नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला माझी लिहिलेली भूत ही कविता मी तुम्हाला सांगणार आहे किंवा ऐकवणार आहे. कविता खूप छान आहे. खरोखरच माझ्यासोबत हा प्रसंग घडलेला आहे आणि तो प्रसंग मी कवितेच्या रूपात तुमच्यापुढे मांडणार आहे. भयान अंधारी रात, भाताचं हिरवं शेत, शेताच्या काठावरती उभं काळं कुट्ट भूत. घाबरलो मनी फार, अंग कापे थरथर, गळून पडली खाली अंगावरची चादर. काय करावे कळेना, उत्तर काही मिळेना, भूत जागचे हलेना, हा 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 हसेना. होतो उभा तिथंच घाबरून बांधावर, डोंगरा आडून आला हळूहळू चंद्रवर. भीत भीत भूताकडे टाकली पुन्हा नजर, उभी होती वाळलेली खोड झाडाची समोर. तर मित्रांनो, एक वाळलेली झाडाची खोड उभी होती आणि त्याला भूत समजून मी घाबरलो होतो. तर त्यावर ही कविता मी तयार केलेली आहे, तुम्हाला ऐकवली. धन्यवाद.